चला बनवूया आज मस्त अशी दाटसर रताळाची खीर. तर त्यासाठी काय करायचं बघा, सगळ्यात आधी आपल्याला मी रताळ शिजवून घेतली होती, 2 रताळ शिजवून घेतली होती. पूर्णाच्या चाळणीतून असं त्याला चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे जे केसरं ते असतात का नाही ते वर राहतील. आणि आता एका कढईमध्ये घेतलेलं आहे 1 चमचाभर तूप घेतलं आहे. तुपामध्ये आपल्याला छान रताळ भाजून घ्यायचं आहे. तुम्ही डायरेक्ट दूध आटवायला ठेवून त्याच्यामध्ये नंतर वरून असं डायरेक्ट रताळ टाकलं तरी चालतं, पण मी थोडंसं तुपामध्ये भाजून घेणार आहे, जेणेकरून खूप छान टेस्ट येते. आता एक मिनिटभरासाठी रताळ छान तुपामध्ये परतून घ्यायचं. दूध एका साईडला मी गॅसवरती उकळून थोडंसं आटवून घेतलं आहे, ते घालायचं. तर आता सुद्धा छान परतून झाले. आता घालायचे दूध आपल्याला. खूप पटकन होणारी रेसिपी आहे आणि उपवासाच्या दिवशी आपल्याला कसं जास्त शाबू वगैरे खाऊ वाटत नाही, साबुदाण्याची खिचडीही खाऊ वाटत नाही कधी कधी ते होतं असं. तर तेव्हा तुम्ही हे रताळाची अशी खीर करून नक्की खा, दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही. तर छान दूध टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता घालायचे तुमच्या आवडीनुसार साखर, गोड कमी जास्त साखर घालून घ्यायची, मिक्स करायचं. थोडीशी वेलची पूड टाकायची आहे, काजू बदामाचे काप टाकायचे, छान मिक्स करून घ्यायचं. नक्की अशा प्रकारे उपवासाच्या दिवशी करून बघा. आणि आता आषाढी एकादशी येणार आलेलीच आहे, तर त्या दिवशी तुम्ही हे अशा प्रकारे खीर नक्की बनवून खा. तर कशी वाटली रेसिपी, आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा.